श्रेयसराज न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज बालग्राम परिवार गेवराई येथे आलेलो आहोत. दिनांक 21/4/2024 रोजी येथे दोन मुलींचा विवाह आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण गेवराई आपलं संतोषदादा गर्जे यांच्याशी संवाद साधूयात. दादा, ह्या निमित्तानं आपण कसं आयोजन केले 21 तारखे रोजी?
ओके. नमस्कार, मी संतोष गर्जे आणि दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी आम्ही बालग्राम या ठिकाणी त्रिवेणी संगमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये प्रमुख तीन कार्यक्रम आहेत. सुरुवातीला आहे अध्यात्म भवन या वास्तूचा संस्थार्पण सोहळा. त्यानंतर बालग्राम परिवाराला 20 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्ताने 20वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आणि तिसरा जो आहे तो कार्यक्रम अतिशय जिव्हाळ्याचा आहे. ची चौका पायल आणि ची चौका स्वाती या दोन मुलींचे, बालग्राम परिवारातील दोन मुलींचे विवाह आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी करत आहोत. आणि या समारंभासाठी मी गेवराईतील संवेदनशील मनाला, गेवराईतील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण आवर्जून या लेकरांना आशीर्वाद देण्यासाठी यावं आणि आमच्या समारंभाची शोभा वाढवावी, हीच नम्रपूर्वक विनंती.